तुम्ही बऱ्याच प्रकारचे ठेचे खाल्ले असतील, पण तुम्ही कधी भेंडीचा ठेचा खाल्लाय का? अशा पद्धतीचा ठेचा ना माझी आई आणि आजी बनवते. त्यासाठी काय करायचं की ज्या तव्यामध्ये भाकरी पोळ्या जे काही करून झाल्या ना, त्यातच थोड्याशा मिरच्या आणि भेंडी टाकायची, एक टोमॅटो, लसूण हे टाकून घ्यायचं, त्याला ड्राय रोस्ट करायचं. ते छानपैकी रोस्ट झाल्या की गॅस बंद करून टाकायचा आणि मग वरतून त्यात तेल टाकायचं. तेल टाकल्याच्या नंतर त्याला तसंच वाफ राहू द्यायची, त्याला थोडा वेळ कुक करायचं बंद गॅस ठेवूनच. आणि मग नंतर त्यात जिरे टाकायची, मीठ टाकायची, चिरलेली कोथिंबीर घालायची आणि नंतर त्याला गॅसच्या खाली उतरवून खलबत्त्याचा जो दगड असतो त्याने, नसेल तर मग तांब्याने वगैरे पण त्याला असं थोडंसं मॅश केलं तरी चालेल. ह्याला थोडंसं रफलीच मॅश करायचं आहे. टेस्टला एवढा छान लागतो, जशी डिश ही युनिक आहे ना, टेस्टही त्याची फार सुंदर आणि एकदम सांगू नाही शकत शब्दात. ही भाकरीसोबत पोळीसोबत खूप छान लागते. तर एकदा ही डिश नक्की ट्राय करा. आणि जर तुम्हाला माझे असेच व्हिडिओ जर आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye bye.